करता काय करत नाही, एका एकी करी मिराशीचा धनी. कितीतरी सांगेन मला, पण मुलाचं प्रेम बापावर असलं पाहिजे. पण आता प्रेम one way ट्रॉफिक झालं बबन महाराज. प्रेम आंधळं झालं, आता मागं वळून बघत नाही, मागं वळून प्रेम बघत नाही. मी दृष्टांत सांगत असतो. एक पाटील होते, पाटील एकुलता एक मुलगा, एकुलता एक मुलगा. ऐका लक्ष देऊन, कीर्तन कळलं. मुलगा एकच. उन्हाळ्याचे दिवस आहेत, सात जून जवळ येऊ लागलेला आहे. एकच मुलगा आहे, कडक ऊन पडलेलं आहे. ऐका ऐका, किती म्हाताऱ्याचं प्रेम आपल्या मुलावर असतं, प्रत्येकाचं प्रेम किती आपल्या मुलावर असतं. ऐका, त्या असणाऱ्या मुलाने विचार केला, म्हातारे वडील असणारे एका चिंचाच्या झाडाखाली बास टाकून झोपलेले तर, आणि एकुलता एक मुलगा दुपारच्या पाऱ्यामध्ये पत्र्यावर चढला. किती प्रेम आहे ऐका. पत्र्यावर चढला आणि पडलेल्या म्हाताऱ्या बापाने आपला मुलगा पत्र्यावर चढलेला बघितला. अरे त्याला बाप म्हणतात. आणि मनामध्ये दम निघाना. म्हाताऱ्याने सुरुवात बोलण्याकरता बापाने सुरुवात केली, बाळासाहेब बाळासाहेब खाली या, ऊन पडलंय, डोक्याला काही बांधलं नाही, चटके बसतेन, आजारी पडतान, पायात चप्पल नाही, बाळासाहेब खाली या, बाळासाहेब खाली या. कोण म्हणतोय? बाप म्हणतोय. पण पत्र्यावरला बाळासाहेब काय ऐकायला तयार नाही. पत्र्यावरला बाळासाहेब म्हणतोय, प्रमोद महाराज म्हाताऱ्या सावलीला मला गप जरा, मला काम करू दे, काम करू द्या, करू द्या मला काम, येत नाही. पण म्हातारा हुशार होतं अण्णा. म्हाताऱ्याने विचार केला, आपला बाळासाहेब तर पत्र्यावरला काही खाली येत नाही, पण या बाळासाहेबाला एक लहानसा दोन वर्षाचा बाळासाहेब होता. कोण झालं ते म्हाताऱ्याचा नातू. पत्र्यावरल्या बाळासाहेबाचा दोन वर्षाचा मुलगा घरामध्ये होता बबन महाराज. हे म्हातारा बाजावरलं उठलं, हो दुपारच्या पाऱ्यात घरामध्ये गेलं आणि दोन वर्षाचा तो असणारा लहानसा मुलगा हो भर उन्हामध्ये आणून टाकला. म्हातारीला हुशार असतात बरं का, पोरांनो, म्हाताऱ्याला कमी समजू नका. हो उन्हामध्ये आणून टाकला आणि पत्र्यावरल्या बाळासाहेबांनी बघितलं, बाबा दोन वर्षाचं लेकरू आहे, अंगाला लाग चटके बसतात, मुलगा आजारी पडन, त्याला सावलीला ने, सावलीला न्या बाबा, न्या न्या सावलीला. हो कोण म्हणतोय? पत्र्यावरला बाळासाहेब. पण लिंबा खाल्लं त्या चिचा खाल्लं, म्हातारा म्हणतोय बाळासाहेब तुमचा असणारा बाळू सावलीला जाईन, पण वरचा बाळू म्हणला कधी जाईन, जोपर्यंत तुम्ही सावली येत नाही तोपर्यंत जाणार. वरचा बाळा म्हणला दोनच मिनिटात आलो, टाकली उडून आला सावलीला. याला बापाचं प्रेम म्हणतात. विठाला.